नोटिफिकेशन दिलंय की डिसेंट आणि इंट्रा पार्टी डिसेंट आणि डिफेक्शन ह्याच्यात कसा फरक असतो किंवा फरक नसायला पाहिजे, हे त्यांनी नुसतं एक नार्वेकरांनी ती जजमेंट कोट केली आहे, येदियुरप्पा जजमेंट, जी कर्नाटका हायकोर्टनी 1-1 झाली होती आणि सुप्रीम कोर्टात मग ती त्याचं जजमेंट आलं. तर त्याच्यात मेन मुद्दा हाच आहे की आता दोघंही अपात्र नाही आणि त्यामुळे आता दोघंही अपात्र नसल्यामुळे तुम्ही स्थगिती किंवा अर्जन्सी कशावर मागणार? त्यामुळे ही स्ट्रॅटेजी सारखंच म्हणावं लागेल की शिवसेनेत पण आणि आता राष्ट्रवादीत पण दोघंही अपात्र नसल्यामुळं ते आता आपल्याला बघावं लागेल की तुम्ही स्टे कशावर मागणार, त्या अर्जन्सी काय दाखवणार. त्यामुळे ही स्ट्रॅटेजीचा भाग असू शकतो आणि शेवटी सुप्रीम कोर्ट ही जजमेंट उलटवू शकतं, पण वेळेचा अभाव आहे. आता लोकसभा येते, विधानसभा येते, तर लवकरात लवकर याचा निकाल कसा लागेल तसा उद्धव ठाकरेंना पण आणि पवार साहेबांना बघावं लागेल. आणि उद्धव ठाकरेंचं जे मॅटर आहे, पक्ष आणि चिन्हा विरुद्धचं इलेक्शन कमिशनचं मॅटर हे 1 मार्चला येत आहे आणि त्यांचं नार्वेकरांच्या विरुद्धचं पण मॅटर 1 मार्चला आहे. तर दोघांचा प्रयत्न असेल कसे हे मॅटर टॅग केले जातील आणि हायकोर्टाऐवजी हे सुप्रीम कोर्टातच ऐकण्यात यावे, असा दोन्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्र पवार यांचा आता मंशा असेल. आता त्यांचा प्रयत्न असेल, निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरुद्ध पण त्यांनी याचिका दाखल केली आहे, ती डिफेक्टमध्ये होती. आता लगेचच हे नवीन याचिका दाखल करतील नार्वेकरांच्या निर्णयाविरुद्ध आणि त्यांचा प्रयत्न असेल की ही मॅटर कसं क्लब केलं जाईल आणि ते सुप्रीम कोर्टातच ऐकलं जाईल. कारण जर अजितदादा आता हायकोर्टात गेले तर परत त्याच्यात मॅटर लांबेल, शिवसेनेसारखं जसं झालं होतं. तर पवार साहेबांचा तोच प्रयत्न असेल की लवकरात लवकर ते कसे सुप्रीम कोर्टात येतील आणि त्याच्यामुळेच त्यांनी इलेक्शन कमिशनच्या ऑर्डर विरुद्ध अपील करायला थोडा वेळ लावलाय. त्यांना अपेक्षित असेल की हा निर्णय त्यांच्या विरोधात जाणार आहे आणि त्यांची पिटिशन पण एखाद्या वेळेस तयारच असेल आणि उद्या परवाच तुम्हाला बघायला मिळेल की ते सुप्रीम कोर्टात येतीलच नार्वेकर.